पालकमंत्री jaykumar gore यांनी थेट टक्केवारीचा स्फोटक मुद्दा उचलला आणि हे आरोप सरळ praniti shindeवर. नेमकं कोणाचं सत्य आणि कोणाची खेळी, संपूर्ण प्रकरण काय आहे ते समजून घ्या. थांबा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. सोलापूरच्या राजकारणात आज वातावरण चांगलंच तापलं आहे. भाजप नेते आणि सोलापूरचे पालकमंत्री jaykumar gore आणि काँग्रेस खासदार praniti shinde यांच्यात शब्दांचा जोरदार संघर्ष सुरू आहे. काही दिवसांपूर्वी praniti shinde यांनी आरोप केला होता, जिल्हा नियोजन समितीचा निधी फक्त टक्केवारी मिळत नसल्यामुळे दिला जात नाही. याच आरोपावर आता गोरे यांनी थेट पलटवार केला. गोरे म्हणाले, आयुष्यभर टक्केवारी गोळा करणाऱ्यांना उठता बसता टक्केवारीच दिसते. त्यांचा बालहट्ट मी पूर्ण करू शकत नाही. ते पुढे असंही म्हणाले, डीपीडीसीची कामे सभेत मंजूर होतात, कोणाच्या लेटर पॅडवर नाही. त्यामुळे निधी मिळतोच, पण काही लोकांना स्वतः सांगितलेलीच कामे व्हावीत अशी हट्टी मागणी असते. याशिवाय त्यांनी praniti shindeवर तिखट टीका करत म्हणाले की त्यांचा जनतेशी संपर्क तुटला आहे. सतत खासगी प्लॅनने दिल्ली, मुंबई अशा फेऱ्या मारतात. दोन्ही नेत्यांच्या या आरोप प्रत्यारोपामुळे सोलापूरचंच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. पुढे हे प्रकरण किती वाढणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.